अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 2025मधील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी सण असतो, ह्या भोगीच्या सणादिवशी आपल्याला जे वेगवेगळ्या नवीन भाज्या असतात, मिक्स भाज्या असतात, त्या भाज्यांचा बाजरीच्या भाकरीचा आपल्या घरामध्ये देवीला नैवेद्य दाखवतो. तर भोगी दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, हे उपाय तुम्ही नक्की करा. मकर संक्रांत म्हणजे काय, सूर्य जो आहे तो धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि त्याला आपण मकर संक्रांत म्हणतो. तर या दिवशी आपल्याला <clears throat> आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी काही वस्तू टाकायची आहेत आणि असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे, त्यामुळं आपल्या आयुष्यातले सगळे दोष, संकट, जे काय अडचणी आहेत त्या सगळ्या निघून जातील. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही भोगीच्या सणादिवशी सोमवारी लवकर उठा. पहाटे उठून तुम्ही तुमच्या दरवाजाच्या बाहेर जे फ्लॅट सिस्टीममध्ये असेल तर त्यांचं काय प्रश्न नाही, पण ज्यांचं स्वतःचं गावी बंगला घर आहे त्यांनी दरवाजा स्वच्छ दरवाजाच्या बाहेर झाडून घ्या, सडा रांगोळी करा, तुळशीजवळसुद्धा सडा रांगोळी करा, मुख्य दरवाजाचा उंबरा जो आहे तो पुसून घ्या, त्याला गोमूत्र आणि हळदीचं लिंपण लावा. त्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती बरोबरमध्ये हळदीचं स्वस्तिक काढा, तुळशीजवळसुद्धा एक हळदीचं स्वस्तिक काढा, कारण हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि मग तुम्ही ते स्वस्तिक काढल्यामुळं काय होईल तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्यासाठी, तिचं स्वागत करण्यासाठी हे स्वस्तिक खूप चांगलं असतं आणि त्यामुळं माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. त्यानंतर बघा, तुमचं <clears throat> जे घर आहे, घरामध्ये सगळं कानाकोपरा जो आहे तो स्वच्छ साफ करून घ्या, झाडून घ्या, पुसून घ्या. आणि त्यानंतर तुम्ही तुमची जी आंघोळ आहे त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाच्या, लहान बाळापासून वयस्कर माणसांपर्यंत, मुलांच्या, मुलींच्या, तुमच्या पतीच्या, सासू सासरे, जेवढे तुमच्या घरामध्ये व्यक्ती आहेत तेवढ्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि पांढरे तीळ टाकायला विसरू नका. या दिवशी याच गोष्टी पाण्यात टाकून सगळ्यांनी या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची आहे. कारण कसं आहे बघा, भोग म्हणजे एक आपण देवाला जो नैवेद्य दाखवतो त्याला भोग म्हणतो आणि दुसरं म्हणजे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी भोग. म्हणजे मग आपण म्हणतो माझे कुठल्या जन्मीचे भोग आहेत, मला कुठल्या जन्मीचे हे भोग फेडायची वेळ आलेली आहे, हे दोन अर्थ असतात. आणि ह्यामुळं काय करायचं, आपल्या डोक्यावरून या दिवशी तीळ आणि हळद टाकून आंघोळ केल्यामुळं तुमच्या आयुष्यातले जे भोग आहेत ते निघून जातील आणि तुमचं 2025 वर्ष हे सुखासमाधानाचं जाईल.
त्यानंतर बघा, आंघोळ केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा सूर्याला जल अर्पण करायचं आहे. हे जल जे अर्पण करणार आहे ते तुम्ही तांब्याचाच तांब्या घ्यायचा, स्टीलचा घेऊ का? नाही. पितळेचा घेऊ का? नाही. फक्त आणि फक्त तांब्याचा तांब्या घ्या, जो आपण देवपूजेला वापरतो तो. छोटा जरी असेल तरी चालेल, मोठाच पाहिजे असं काही नाही. जेवढा तुमच्या घरामध्ये असेल तेवढा तो तांब्याचा तांब्या घ्या, स्वच्छ घासा, त्यामध्ये पाणी, थोडंसं कच्चं दूध, पांढरे तीळ, <clears throat> लाल चंदन, अखंड तांदूळ जे आहेत ते कुंकून लाल केलेले, थोडीशी हळद, थोडीसं कुंकू आणि एक लाल फूल आणि लाल मिरचीच्या थोड्या बिया, हे सगळं त्या तांब्यामध्ये टाकायचं, बाहेर जायचं आणि सूर्यदेवाला तुम्ही हे जल अर्पण करायचं. जल अर्पण करत असताना तुम्ही सूर्यदेवाचा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही घरात यायचं. त्या मंत्र म्हणत असताना सूर्यदेवाला जल अर्पण करत असताना तुम्ही सूर्याला प्रार्थना करायची, हे सूर्यदेव, आमच्या हातून काय कळत नकळत ज्या चुका झाल्या असतील त्या माफ करा आणि तुम्ही सदैव आम्हाला आशीर्वाद तुमचा द्या. तुम्ही भरभरून सगळ्यांना आशीर्वाद द्या. तुमच्या मनातील इच्छा काय असेल ती बोला. त्यानंतर बघा, तुमच्या घरातील जी नित्यनियमाची पूजा आहे ती तुम्ही नित्यनियमाची पूजा करायची आहे. या दिवशी सगळे देव जे आहेत ते स्वच्छ तुम्ही जे एक स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये एक छोटीशी बॉटल मिळते देव साफ करण्यासाठी, तर ते घ्या. त्यांना देव स्वच्छ साफ करून पुसून अभिषेक शक्य असेल तर घाला आणि देव तुम्ही देवघरात ठेवा, पूजा करा. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात जे त्या दिवशी भोगी दिवशी बनवणार आहे ते भोगी दिवशी काय बनवायचं तर मिक्स भाज्या असतात बघा. महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात या दिवशी मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी, राळ्याच्या तांदळाचा भात हे केलं जातं. तर तुम्हाला मी सांगते ह्यामध्ये काय असतं, वरणा, वाटाणा, गाजर, वांगी, तीळ, पावटा हे सगळं मिक्स भाज्या केल्या, हरभरा म्हणजे जे ओले हरभरे असतात ते, ह्याची सगळ्याची मिक्स भाजी केली जाते. त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले जातात. त्यानंतर बाजरीची भाकरी जी असते ती बनवली जाते, त्याला भरपूर तीळ लावायचे असतात पांढरे आणि भाकरी करायची असतात. आणि ह्या त्या राळ्याच्या तांदळाचा भात असतो, त्याच्यावरती दही असतं. मसाले भात कोणी करतं, कोणी पुलाव करतं, कोणी पांढरा भात वरण करतं, हे सगळं करतं. आणि ह्या दिवशी आपल्याला देवीला <clears throat> नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही बाजरीच्या भाकरीचा आणि मिक्स भाजी व राळ्याचा तांदळाचा भात, दही, लोणी हे सगळं त्यावरती घालायचं आणि नैवेद्य दाखवायचं. गाईला सुद्धा ह्या दिवशी तुम्ही एक भाकरी, ज्या मिक्स भाज्या केल्यात ते राळ्याचा तांदूळ घालायचा आहे. फक्त ह्या गाईच्या भाकरीवरती लोणी, तूप किंवा दही घालायचं नाही. हा नैवेद्यसुद्धा तुम्ही या दिवशी गाईला अर्पण करायचा. त्यानंतर एखादी छोटी भाकरी बनवा, त्यावरती सगळा नैवेद्य भरा आणि तुमच्या बाल्कनीमध्ये, घराच्या वर अंगणामध्ये कुठेही ठेवा. पितृंसाठी हा नैवेद्य असतो. कुठल्याही सणाला तुम्ही पितृंना कधीच विसरू नका, कारण ज्या माता-पितांनी तुम्हाला जन्म दिला, ज्या माता-पितांनी जन्म दिला त्यांच्या माता-पितांनी त्यांना जन्म दिला, म्हणजे असे 3 पिढ्याचे पितृ आहेत. त्यांना पहिल्यांदा तृप्त करा, कारण त्यांच्यामुळेच आज आपण हे जग बघत असतो. आणि त्यामुळं बाल्कनीमध्ये पितृंना नैवेद्य ठेवू शकता. त्यानंतर एक दिवा बनवायचा कणकेचा. हा दिवा जो आहे तो बिना मिठाची कणिक घट्ट मळायची, त्याचा दिवा बनवायचा. त्या दिव्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं, त्यामध्ये थोडंसं लाल चंदन घालायचे, काळे तीळ घालायचे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. सकाळी सूर्योदयानंतर तुम्ही 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत कधीही केला तर चालेल, नसेल तर दिवसभरात कधीही करा. हा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करायचा. 108 वेळा ओम गृण सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हा दिवा तुम्ही सूर्याला बाहेर नेऊन तांदळाचं आसन, थोडेसे तांदूळ खाली ठेवायचे आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा. हे तुम्ही सूर्याला नमस्कार करून दिवा लावून यायचा. त्यानंतर सायंकाळी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुळशीजवळ किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठं केळीचं झाड असेल तिथे तुम्ही शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि एक एक लवंग, एक एक वेलची टाकायची. त्यामुळे सुद्धा तुमच्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. या दिवशी तुम्ही पिवळा कलर अजिबात साडी घालायची नाही आहे. <clears throat> स्त्रियांनी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या किंवा गळ्यामध्ये काळ्या मण्याचं मंगळसूत्र, नथ, हे जे फुलाची वेणी, हा साज शृंगार करून ह्या दिवशी तुम्ही नटून सगळी देवाची पूजा करायची आहे. या दिवशी जास्तीत जास्त सगळ्यांना चांगलं बोला, चांगलं राहा, कुणालाही वाईट बोलू नका. कारण संक्रांत, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत हे 3 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. हे 3 दिवस आपण असे साजरे करायचे की आपल्याला वर्ष सगळं चांगलं जायला पाहिजे. त्यामुळे कुणालाही वाईट बोलू नका, कुणावरती रुसवा फुगवा असेल तर ते दूर करा आणि सगळ्यांशी चांगलं बोला, चांगलं राहा. सगळ्यांना घरामध्ये काही अपशब्द बोलू नका, घरामध्ये वाईट काही बोलू नका. तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहण्यासाठी तुम्ही <clears throat> काही वाईट न बोलता चांगल्या गोष्टी पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला. पाण्यामध्ये आंघोळीच्या तीळ आणि हळद टाकायला विसरू नका. जास्तीत जास्त सेवा शक्य असतील तेवढ्या करा. या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, सारामृत वाचा, श्रीसूक्त म्हणा. म्हणजे कुठलाही हिंदू धर्मातील सण असेल तर त्या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करायची असतात. काही गावामध्ये अजूनही पद्धत आहे बघा, भाकरी 5 भाकरी बाजरीच्या किंवा 7 किंवा अशा ज्यांच्या ज्यांच्या पद्धतीनुसार. आमच्या म्हणजे आता इथे तरी सध्या आमच्या इथे असं करतात की 5 भाकरी नैवेद्याला 5 अशा भरतात. त्यामध्ये त्यावरती प्रत्येक भाकरीवरती मिक्स भाजी, राळ्याच्या तांदळाचा भात, मसाले भात, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, मेथीची भाजी सगळं थोडं थोडं घालतात. कांद्याची पात कांद्यासह ठेवतात, अखंड गाजर ठेवतात, तिळाची वडी ठेवतात, थोडेसे तीळ ठेवतात आणि तो नैवेद्य तू आपल्या देवघरामध्ये दाखवतात आणि त्या प्रत्येक भाकरीला हळदी कुंकू लावून 5 घरामध्ये ह्या भाकरी देतात. असं सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. प्रत्येक देशानुसार गावानुसार पद्धती वेगळ्या असतात. त्यामुळं नक्की तुम्ही असं करत जा. <clears throat> जेवढं तुम्ही दान कराल या दिवशी तेवढं तुम्हाला तुमच्या म्हणजे आयुष्यात चांगलं आहे. गरिबाला जेवायला खाऊ घाला, कारण या दिवशी एखादा बघा आपण आपल्या घरामध्ये इतका आनंदानं सण साजरा करत असतो, आपल्या घरामध्ये सगळं देवाच्या कृपा आशीर्वादानं, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादानं सगळं आहे. पण एखादी व्यक्ती अशी असते की तिला एक वेळ म्हणजे जेवायला सुद्धा मिळत नाहीये. त्या व्यक्तीला तुम्ही जाऊन त्या दिवशी ही अशी केलेली बाजरीची भाकरी, <clears throat> जे काय तुमच्या घरामध्ये मिक्स जे आहे ते जेवण एका डब्यामध्ये घ्या आणि त्या व्यक्तीला पोटभर जेवायला वाढा. त्यामुळं सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरात तुम्हाला सुख, समाधान, आनंद मिळेल. तुमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. या दिवशी शक्य असेल तेवढं ब्लँकेट, स्वेटर अशा गोष्टीसुद्धा दान करा. एखाद्या फुटपाथवर ज्याला झोपायला जागा नाही तो फुटपाथवर झोपतो, इतकी थंडी असते की त्याला कांबरायला सुद्धा नसतं, अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही एखादं ब्लँकेट द्या, स्वेटर द्या. <clears throat> किंवा जिथे अनाथ आश्रम असतात तिथे जाऊन तुम्ही स्वेटर, ब्लँकेट ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार द्या. पण शक्य नसेल कायच तर एक वेळचं जेवण तरी तुम्ही कुणाला तरी दान करा, वाढा, जेवायला घाला, त्याला पोटभर जेवून त्याला एक बॉटल पाण्याची द्या. फक्त जेवण दिलं म्हणजे झालं नाही, तर त्याला पाण्याची बॉटलसुद्धा त्याच्याबरोबर द्या. तो तृप्त झाला पाहिजे, एवढं नक्की करा. हा सण सगळ्यांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि सगळ्यांना म्हणजे ज्यांच्या पाठीमागे जे वाईट भोग आहेत ते सगळे भोग दूर होऊन त्यांचं सगळं चांगलं व्हावं असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सगळ्यांना <clears throat> संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. हे उपाय सेवा तोडगे जे आहेत ते हिंदू शास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत. त्यामुळे नक्की उपाय करत जा. कुठलाही उपाय करत असताना लगेच त्याचा फायदा होणार नाही. थोडे थोडे उपाय करत जाल तसं त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.